ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड येथे पारंपरिक वाद्यांच्या गजरात बसवेश्वर जयंती साजरी. दत्तवाड येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव सोहळ्यानिमित्त विविध उपक्रमाद्वारे 5 दिवस प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रवचनासाठी उदगीर लातूर येथील सुप्रसिद्ध बसव कथाकार श्री शिवानंद हैबतपुरे यांच्या संगीतमय प्रवचनाच्या वाणीने सर्व भक्तगण मंत्रमुग्ध झाले होते. या प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी हजारो भाविक भक्त उपस्थित होते आणि या प्रवचनानंतर रोज गावातील विविध मंडळांनी महाप्रसादाचं वाटप करण्यात येत होतं.
दिनांक 30 एप्रिल रोजी श्री बसवेश्वर जयंतीनिमित्त महादेव मंदिर येथे पहाटे मंदिरात जलाभिषेक, मंत्रपठण, ग्रंथवाचन आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यानंतर सकाळी 8 वाजता महादेव मंदिर येथे अल्लम प्रभू आलमगिरी मठ आळते येथून आणलेला बसवज्योत स्थापन करण्यात आला. त्यानंतर अक्क महादेवी महिला भजनी मंडळ यांच्या संगीत भजनाच्या समवेत ठीक 12 वाजता महात्मा बसवेश्वर यांचा जन्मकाळ सोहळा व पुष्पवृष्टीचा वर्षाव करण्यात आला. यासाठी दिवसभर चाललेल्या या जयंतीनिमित्त सायंकाळी ठीक 5 वाजता महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यानंतर श्री बसवेश्वर फ्रेंड्स सर्कल दत्तवाड या मंडळाच्या 25व्या रौप्य महोत्सवीच्या वाटचालीकडे झेप घेत असल्याने मंडळाच्या बोर्डाचे पूजन व पंचारती करून प्रसाद वाटप करण्यात आला. त्यानंतर पारंपरिक वाद्याच्या गजरात बसवेश्वर प्रतिमेचं व पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी 11 घोडे, रथ, 50 वारकऱ्यांचा टाळ मृदुंग व दत्तवाड येथील लहान मुलींचे लेझिम पथकाचा खेळ म्हणजेच सर्वांचे लक्ष वेधून घेण्यासारखा लेझिम खेळ खेळण्यात आला. या मिरवणूक सोहळ्यावेळी समस्त लिंगायत समाजातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.